जेजुरी येथे प्रहार संघटनेचे कार्यकर्ते तसेच शेतकरी वर्गाकडून चक्काजाम आंदोलन, पोलीस आणि आंदोलनकर्ते यांच्यामध्ये धक्काबुक्की झाली आहे. जेजुरी डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे आज सकाळी स- प्रहार संघटनेचे पदाधिकारी, अपंग, दिव्यांग कार्यकर्ते, शेतकरी यांच्या वतीनं तीव्र आंदोलन करत सरकारविरोधी घोषणा देऊन रास्ता रोको आंदोलन केलंय. यावेळी पोलीस आणि आंदोलकन आंदोलनकर्ते यांच्यामध्ये धक्काबुक्की झाली आहे. राज्यातील शेतकरी कर यांना कर्जमाफी व्हावी तसेच दिव्यांगांना सहा हजार पाचशे रुपये पेन्शन चालू व्हावी या आंदोलनातील प्रमुख मागण्या होत्या. जर येत्या चोवीस तासामध्ये आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही मंत्रालयाचा ताबा घेऊ अशा तीव्र भावना आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केल्या.
हे सरकार सत्तेत येताना यांनी दिव्यांग शेतकऱ्यांची फसवणूक केली. आपण पाहिलो आहे की ज्या देशाला कृषी मंत्री जे मिळालेले आहेत आणि सरकार जे मिळाले ते ते स- सरकारचं डोकं सारख्या भाजीसारखं झालेलं आहे. ज्यावेळेस सरकार सत्तेत येताना त्यांनी मोठमोठी आश्वासन दिली होती, त्यांच्या रोजनाम्यातून सांगितलं होतं की सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, दिव्यांगांना सहा हजार पेन्शन देऊ, दे- शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव देऊ, पेरणी ते कापणी सर्व खर्च अ, स- सरकारकडून करू. पण अद्याप शेतकऱ्यांनी त्या तोंडाला पाणी पुसली पाहिजे. एकीकडे शेतकरी आत्महत्या करत आहे आणि त्याची मात्र दखल सरकार घेत नसेल ते मुजोरगट्ट मगरगट्ट सरकारला देशाला जो कृषी मंत्री लाभलेला आहे त्याचंही स्वच्छ अ, जर मडकं मात्र रम्मी खेळण्यात व्यस्त असेल तर अशा सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि आज सरकारला हे रस्ता चक्काजाम आंदोलन करून आव्हान करतो, जर येत्या चोवीस तासामध्ये जर शेतकऱ्यांची कर्जमाफी नाही केली तर मंत्रालयात.
Pravin Awale, star Maharashtra news, Purandar.